नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नऊ जुलै दोन हजार बावीस गट ब मुख्य परीक्षेमधला पेपर बघतोय आणि या पेपरमधील मराठी विषयाचे प्रश्न, काही प्रश्न आपण आज बघणार आहोत, त्याचं योग्य विश्लेषण आपण करणार आहोत, त्याचा फायदा निश्चितपणे तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहतोय, तो म्हणे वेडा झाला या वाक्यातील अधोरेखित केवलप्रयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. तर म्हणे, बापडा, आपला हे जे शब्द आहेत हे व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय आहेत, पण पर्यायामध्ये कुठेही तुम्हाला व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय दिसत नाहीत. आणि मरोळ सरांच्या पुस्तकामध्ये व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय आणि पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय एकत्र देण्यात आलेली आहेत, परंतु इतर पुस्तकांमध्ये मात्र व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय आणि पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय ही वेगवेगळी देण्यात आलेली आहेत. आता दोघांच्या काय कन्सेप्ट आहेत, तर व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय असे असतात की आपण बोलताना काही शब्द वाक्यात येतात आणि ते कुठलीही भावना व्यक्त करत नाहीत किंवा त्यांच्यामुळं वाक्याच्या अर्थामध्ये देखील काही फरक पडत नाही, अशा अव्ययांना व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आणि ह्या व्यर्थ केवलप्रयोगी अव्ययानंतर उद्गारवाचक चिन्ह देण्याची गरज नसते. जसं की म्हणे, बापडा, आपला, लेका, बेटे हे जे शब्द आहेत हे व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय म्हणून ओळखले जातात. आता पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय काय, त्यांनाच पालुपदे असं सुद्धा नाव असतं. तर ते काय आहे, तर प्रत्येक व्यक्तीची एक लकब असते, बोलण्याची एक पद्धत असते, एक स्टाईल असते, एक शैली असते आणि या पद्धतीनुसार, या शैलीनुसार, या स्टाईलनुसार तो व्यक्ती काही शब्द, ठराविक शब्द किंवा शब्दसमूह बोलताना पुन्हा पुन्हा वापरतो आणि ह्या पुन्हा पुन्हा वापरल्या जाणाऱ्या शब्दांना पालुपदे किंवा पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतात. सदर एक नंबरचा जो प्रश्न आपण पाहतोय तो म्हणे वेडा झाला या वाक्यातलं म्हणे हे व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय आहे, पण आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय हा पर्याय इथं नसल्यामुळं आपण त्याला पादपूर्णार्थ केवलप्रयोगी अव्यय म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण पर्याय दुसरा आपल्याकडे दुसरा पर्यायच उपलब्ध नाही, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे आपण याचं उत्तर सांगूया. पण योग्य उत्तर आहे व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय. आणि याच्या अगोदर काही प्रश्न विचारले विचारण्यात आलेले आहेत आयोगाकडून, तिथं म्हणे हे व्यर्थ केवलप्रयोगी अव्यय म्हणून दिलेलं आहे. तर प्रश्न क्रमांक एक आहे, उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. ए सेट मध्ये उत्तर बघा, प्रश्न क्रमांक एक आणि त्याचं उत्तर दोन. हा नऊ जुलै दोन हजार बावीस गट ब मुख्य परीक्षेचा पेपर आहे आणि ह्या पेपरचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. गट ब मुख्य परीक्षेमध्ये जेवढे काही मराठी विषयाचे पेपर झाले दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, परत एकवीसचा पेपर बावीस ला झाला अकरा सप्टेंबर दोन हजार बावीस ला, त्यानंतर नऊ जुलै दोन हजार बावीस, एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस, त्याचबरोबर पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस, एवढे पेपर गट बचे झालेले आहेत. आतापर्यंत सहा पेपर झालेले आहेत. या सहा पेपरमध्ये सगळ्यात अवघड पेपर म्हणून नऊ जुलै दोन हजार बावीसच्या गट ब मुख्य परीक्षेच्या पेपरचा उल्लेख करावा लागणार आहे. तर अशा पेपर मधला पहिला प्रश्न आपण बघितलाय, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. आता पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडं.
पुढचा प्रश्न आहे, सकाळी मी मित्राबरोबर फिरावयास गेलो, फिरावयास जातो किंवा क्रीडांगणावर खेळतो, या वाक्याचा प्रकार ओळखा. तर इथं दोन वाक्य जोडण्यात आलेली आहेत आणि जेव्हा दोन वाक्य जोडली जातात तेव्हा वाक्याचा प्रकार एकतर मिश्र वाक्य असतो किंवा संयुक्त वाक्य असतो. मग आता हे कशावरून ठरतं, तर ही दोन वाक्य जोडण्यासाठी जे उभयान्वयी अव्यय वापरले त्याच्यावरून ठरतं. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार जर प्रधानत्व सूचक असेल तर वाक्याचा प्रकार संयुक्त बनतो आणि उभयान्वयी अव्ययाचा प्रकार जर गौणत्व सूचक असेल तर वाक्याचा प्रकार मिश्र बनतो. आणि किंवा हे विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे आणि या विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने ही दोन वाक्य जोडण्यात आलेली आहेत म्हणून वाक्याचा प्रकार हा संयुक्त आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, उत्तर क्रमांक तीन आहे. आपण बघूया प्रश्न क्रमांक दोन चं उत्तर पर्याय क्रमांक तीन आलाय का. प्रश्न क्रमांक दोन उत्तर क्रमांक तीन बरोबर आहे. पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढील विधाने पहा असं सांगितलंय. मराठीमध्ये एकूण नऊ सर्वनामे आहेत. हे विधान चूक आहे. मराठीमध्ये नऊ सर्वनामे नाहीत, मराठीमध्ये मूळ नऊ सर्वनामे आहेत. एकूण सर्वनामांची संख्या भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीसच्या दरम्यान आपल्याला एकूण सर्वनामांची संख्या सांगता येईल. आणि त्याच्या अजून त्याच्यामध्ये अजून त्याची रूपं बघितली वेगवेगळी तर ही संख्या चाळीस पर्यंत सुद्धा जाऊ शकते. आणि म्हणून निश्चित संख्या आपल्याला सर्वनामांची सांगता येणार नाही. आणि इथं पहिलंच विधान सांगताय की मराठीमध्ये एकूण नऊ सर्वनामे आहेत, तर हे विधान चूक आहे. मराठीमध्ये एकूण मूळ नऊ सर्वनामे आहेत असं आपण म्हणू शकतो किंवा मराठीमध्ये नऊ मूळ सर्वनामे आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि हे आपल्याला मोके दामले यांनी सांगितलेलं आहे की मराठी भाषेमध्ये मूळ सर्वनामे नऊ आहेत म्हणून. म्हणून प्रश्न पर्याय क्रमांक सॉरी विधान क्रमांक अ हे चुकीचं आहे. आता विधान ब काय सांगतो पाहूया आपण. तीन सर्वनामे वचनानुसार बदलतात, तर हे सुद्धा विधान चुकीचं आहे. तीन सर्वनामे वचनानुसार बदलत नसून तीन सर्वनामे लिंगानुसार बदलतात. हा, जो आणि तो. हाच ही होतं, जोच जी होतं, तोच ती होतं. अशा प्रकारे ही तीन सर्वनामं लिंगानुसार बदलणारी सर्वनामे आहेत. वचनानुसार बदलणाऱ्या सर्वनामांची संख्या पाच आहे आणि इथं तीनच दिलेलं आहे म्हणून ब विधान सुद्धा चूक आहे. आता पाच सर्वनामे लिंगानुसार बदलतात असं म्हटलेलं आहे, पण लिंग पाच सर्वनामे लिंगानुसार नाही तर वचनानुसार बदलतात. मीच आम्ही होतं एक, तूच तुम्ही होतं दोन, हाच हा ही हे च हा ही हेच एकच मानू आपण, त्याचं हे ह्याही अनेक वचन होतं. तो ती तेला एक मानूया, त्याचं ते त्या ते अनेक वचन होतं. जो जी जेला एक मानूया, त्याचं जे ज्या जी अनेक वचन होतं. थोडक्यात काय, मी तू आणि हा जो तो, वरची दोन आणि खालची तीन, पाच, अशी पाच सर्वनामं आहेत की ज्यांना वचन विकार होतो किंवा ही पाच सर्वनामे वचनानुसार बदलतात असं आपल्याला सांगता येणार आहे. आणि म्हणून विधान क सुद्धा चुकीचं आहे. पाच सर्वनामे लिंगानुसार बदलत नसून तीन सर्वनामे लिंगानुसार बदलतात, तीन सर्वनामे वचनानुसार बदलत नसून पाच सर्वनामे वचनानुसार बदलतात आणि मराठीमध्ये मूळ सर्वनामे नऊ आहेत. एकूणच तिन्ही विधानं चुकीचे आहेत. आता आपण याचे पर्याय बघूया.
प्रश्न क्रमांक तीन मध्ये चार नंबर उत्तर बघा, ब अ ब क सर्व. आता प्रश्न काय आहे आपल्याला इथं, वरीलपैकी अयोग्य विधाने असणारा पर्याय निवडा. अ विधान अयोग्य आहे, ब विधान अयोग्य आहे आणि क विधान सुद्धा अयोग्य आहे. एकूणच सर्व विधाने अयोग्य आहेत. प्रश्न क्रमांक तीन आहे, उत्तर क्रमांक चार यायला हवं. प्रश्न क्रमांक तीन उत्तर क्रमांक चार बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. शिपायाकडून चोर पकडला जातो या वाक्यातील प्रयोग रचनेचा प्रकार ओळखा. तर पकडला जातो हे संयुक्त क्रियापद आहे. पकडणारा कोण? चोर. पकडणारा कोण? शिपाई. वाक्याचा कर्ता आहे आणि कर्ता हा कडून शब्द अव्ययांत आलेला आहे. जेव्हा वाक्याचा कर्ता कडून शब्द अव्ययांत येतो तेव्हा ही रचना इंग्रजीमधून मराठीमध्ये आलेली असते, तिला आपण नवीन कर्मणी या नावाने ओळखतो. नवीन भावे असा सुद्धा एक प्रकार आहे आपल्याकडं, पण नवीन कर्मणी जास्त प्रचलित आहे. तर कर्ता जेव्हा कडून शब्द अव्ययाने जोडला जातो, हाच कर्ता इंग्रजी मधल्या पॅसिव्ह व्हॉइस मध्ये बाय न जोडला जातो. इंग्रजी मधलं बाय, बी वाय बाय म्हणजेच मराठी मधलं कडून हे शब्द अव्यय आहे आणि म्हणून ह्या वाक्याचा प्रयोग हा नवीन कर्मणी असायला हवा. तर बघा, पकडला जातो हे संयुक्त क्रियापद आहे. पकडणारा कोण? तर शिपाई. शिपाई या कर्त्याला कडून शब्द अव्यय जोडलं गेलेलं आहे, म्हणजे कर्त्याला प्रत्यय लागलाय असं समजा, कारण शब्द अव्यय प्रत्ययांचं कार्य करण्यासाठीच शब्दाला जोडले जात असतात आणि मग कर्त्याला प्रत्यय लागला असं समजूया. चोर या कर्माला प्रत्यय लागलेला नाही. पकडला जाण्याची क्रिया कोणावर घडली? चोरावर. चोर हा चोर हे कर्म आहे आणि कर्माला प्रत्यय लागलेला नाही, कर्माला नाही आणि कर्त्याला आहे, म्हणजेच वाक्याचा प्रयोग हा कर्मणी प्रयोग होतो. कारण ज्या कर्माला किंवा कर्त्याला ज्याला प्रत्यय नसतो, विभक्तीचा प्रत्यय ज्याला लागत नाही त्याचा प्रयोग होत असतो आणि तो चोर या कर्माला कोणताही प्रत्यय नाही म्हणून त्याचा प्रयोग कर्मणी होणार आहे. आणि या वाक्यामध्ये जर तुम्ही अ कर्माचं लिंग वचन पुरुष बदलून बघितला तर वाक्यातल्या क्रियापदाच्या रूपामध्ये सुद्धा बदल झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे कर्मणी प्रयोग आहे याची अनुभूती सुद्धा तुम्हाला येऊ शकते. कसं? शिपायाकडून चोरणी पकडली जाते, शिपायाकडून शिपायाकडून चोर पकडला जातो, शिपायाकडून अनेक चोर पकडले जातात. प्रत्येक वेळी वाक्यातल्या क्रियापदाला कर्मानुसार बदलावं लागतंय, म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. आणि अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यातला कर्ता कडून शब्द अव्ययांत आल्यामुळं हा प्रयोग इंग्रजी मधल्या पॅसिव्ह व्हॉइस वरून मराठीमध्ये आलेला आहे आणि म्हणून या प्रयोगाला नवीन कर्मणी प्रयोग असं म्हणतात. तर प्रश्न क्रमांक चार आहे, उत्तर पर्याय क्रमांक तीन आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक चार उत्तर तीन आलंय का बघूया. प्रश्न क्रमांक चारचं ए सेट मध्ये उत्तर पर्याय क्रमांक तीन आलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अ त्याने हात वर केला आणि तो हसत बोलला, ह्या दोन शब्दांखाली अंडरलाईन केलेली आहे आणि विचारलंय वरील वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. म्हणजे आयोगाने सांगून ठेवले आपल्याला की वर आणि हसत ही क्रियाविशेषणे आहेत. आता वर हे क्रियाविशेषण स्थलवाचक आहे, त्याने हात वर केला, कुठं केला? वर. कुठेच उत्तर स्थलवाचक क्रियाविशेषण असतं. आता स्थलवाचक क्रियाविशेषण असा पर्याय इथं दिसतोय का? दिसत नाही. म्हणजे वर हा शब्द वेगळंच काहीतरी आपल्याला सुचवतोय, ते आपण खाली पर्यायामधून ठरवूया. आता तो हसत बोलला, हसत हे धातू साधित क्रियाविशेषण आहे. धातू साधित, हस या धातूला प्रत्यय लागून त हा प्रत्यय लागून धातू साधित क्रियाविशेषण बनलेला आहे. तर धातू साधित क्रियाविशेषण असा पर्याय आहे का? तर तसा पर्याय नाही, पण साधित क्रियाविशेषण आहे. पण ब ब मधलं हसत हे साधित क्रिया क्रियाविशेषण आहे, पण अ मधलं वर हे साधित नसून ते सिद्ध आहे, मूळचं आहे, ते दुसऱ्यापासून बनलेलं नाही. मग दोघाचा मेळ काही इथं लागत नाही, म्हणून साधित पर्याय कट झाला. त्यानंतर आवृत्तीवाचक क्रियाविशेषण नाही ती, म्हणून आवृत्तीवाचकचा पण पर्याय कट झाला. रीतिवाचक पण नाही, त्याचाही पर्याय कट झाला, कारण रीतिवाचक कसाच उत्तर असतं, हळू, सावकाश, जलद, मुद्दाम, उगीच ही रीतिवाचक मध्ये येतात. याचाच अर्थ ही स्थानिक क्रियाविशेषण आहेत. मग स्थानिक क्रियाविशेषणाची कन्सेप्ट काय? नामे, सर्वनामे, विशेषणे, धातू साधिते, अव्यये जशी आहे तशी वाक्यात येतात आणि क्रियाविशेषणाचं कार्य करतात, तेव्हा त्यांना स्थानिक क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. तर त्याने हात वर केला, इथं अव्यय शब्द की अव्यय म्हणा होतं, तर अव्यय हे वाक्यामध्ये आलेलं आहे आणि क्रियाविशेषणाचं कार्य त्यांनी केलेलं आहे, क्रियाविशेषणाचं स्थान त्यांनी घेतलेलं आहे, म्हणून त्याला स्थानिक क्रियाविशेषण असं आपण म्हणू शकतो. आणि खालच्या वाक्यामध्ये हसत हे धातू साधित वाक्यामध्ये क्रियाविशेषण म्हणून आलेलं आहे आणि म्हणून त्याला सुद्धा आपण स्थानिक क्रियाविशेषण म्हणू शकतो. थोडक्यात काय, प्रश्न क्रमांक पाच उत्तर स्थानिक क्रियाविशेषण हे उत्तर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक पाच पर्याय क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक पाच उत्तर क्रमांक तीन आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आता जे प्रश्न मी ज्या पद्धतीने घेतले, पहिला प्रश्न झाला की लगेच दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न झाला की तिसरा प्रश्न, तिसरा झाला चौथा, पाचवा, असे काही प्रश्न मी तुम्हाला आता सोडवून दाखवले. त्या प्रश्नाकडे कसं बघायचं असतं हे पण तुम्हाला कळालं. अगदी अशाच प्रकारची एक बॅच आपण येत्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू करतोय. या बॅचमध्ये आयोगाचे शंभर पेपर, राज्यसेवा, गट ब, गट क, P S I, S T I, A S O, excise, कर सहाय्यक, लिपिक, त्याचबरोबर वनसेवा, कृषी सेवा, अभियांत्रिकी सेवा, त्यानंतर departmental P S I, departmental S T I, departmental A S O, अनुलेखक, टंकलेखक, त्यानंतर भाषांतरकार, हे जे जेवढे काही पेपर आयोगाने घेतलेले आहेत दोन हजार अकरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत किंवा पंचवीस पर्यंत, तर हे सगळे पेपर एकूण शंभर पेपर आपण वर्गामध्ये सोडवून घेणार आहोत. आणि ज्या पद्धतीने आपण आता घेतलं अगदी त्याच पद्धतीनं. तर ही बॅच आगामी मुख्य परीक्षेकरता तुम्हाला अत्यंत उपयोगी पडणारी बॅच आहे. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपामध्ये चालणारी बॅच आहे. तुम्ही ऑफलाईनला ऍडमिशन घेऊ शकता किंवा ऑनलाईनला सुद्धा ऍडमिशन घेऊ शकता. आणि ह्या बॅचमध्ये ह्या बॅच सोबत आयोगाच्या शंभर प्रश्नपत्रिकांचा समावेश असणारी दोन पुस्तकं तुम्हाला मोफत दिली जाणार आहेत. ही बॅच परचेस केल्यानंतर, ऑफलाईन ऍडमिशन घेतल्यानंतर किंवा ऑनलाईन ऍडमिशन घेतल्यानंतर. तर ही बॅच येत्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होते. सकाळी आठ ते दहा ह्या ह्या बॅचची वेळ आहे. आगामी गट ब मुख्य परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा, राज्यसेवा तर एप्रिल महिन्यातच होणार आहे म्हणा, त्याच्यामुळं तिला ती बॅच तेवढी उपयोगी पडेल असं वाटत नाही, कारण परीक्षा लगेच चार पाच दिवसांनी येणार आहे. परीक्षा जर पुढे गेली काही कारणास्तव तर मात्र ही बॅच तुम्हाला उपयोगी पडू शकते राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना. आणि गट ब आणि आगामी काळात होणारी गट क सप्टेंबर महिन्यामध्ये होणारी, तर ह्या दोन्ही तिन्ही परीक्षांना ही बॅच अत्यंत उपयोगी आहे. इव्हन कुठलीही राज्य कुठलाही पेपर असेल ज्याच्यामध्ये मराठी अनिवार्य आहे अशा कुठल्याही परीक्षेकरता ही बॅच उपयोगी पडू शकते. ही बॅच तुम्हाला आयोगाच्या प्रश्नांची जी भीती वाटते ती पूर्णपणे नष्ट करेल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करेल आणि आत्मविश्वासाबरोबर तुमच्या गुणामध्ये सुद्धा वाढ करून देईल. अशी परीक्षा, अशी ही बॅच आहे. या परीक्षेमध्ये प्रश्नाकडे बघण्याचा योग्य दृष्टिकोन काय असला पाहिजे हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर ही बॅच येत्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होते ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये. धन्यवाद.